दीपक केसरकर यांना अनेक मंत्रिपदं मिळाली, मात्र याचा जनतेच्या राहणीमानावर काय फरक पडला असा सवाल ठाकरे गटाचे नेते सतीश सावंत यांनी केला. सोयीनुसार राजकारण करण्यात त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही असा हल्लाबोल सतीश सावंत यांनी केलाय. कोकणसाद लाईव्हच्या मतदान देगा देवा या खास कार्यक्रमात ते बोलत होते. पाहूया.
मग मला सांगा, ह्या पंधरा वर्षामध्ये दीपक केसरकरांना मंत्रिपद मिळाली, आमदार झाले, दोन वेळा पालकमंत्री झाले, कॅबिनेट मंत्री झाले. आज जिल्ह्यातील जनतेच्या राहणीमानामध्ये काय फरक झाला? सिंधू चांदा ते बांदा योजना सांगतायत, योजना खरंच चांगली आहे, लोकांची दरडोई उत्पन्न वाढण्यासारखी योजना आहे. पण मला सांगा, किती महिला आर्थिकदृष्ट्या आज सक्षम उभी राहिले? त्यांनी सांगितलं मी दुधासाठी असं करीन, कुक्कुटपालनचं करीन. आज मग परजिल्ह्यातून का कोंबड्या येत आहेत, का अंडी येत आहेत, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. मग आज तुम्ही कोणाला ह्या पंधरा वर्षामध्ये त्यांनी सांगावं मी सावंतवाडीमध्ये हे उभं केलं, ते उभं केलं असेल. आज तुमचे नगरपालिकेचे प्रोजेक्ट किती भूमिपूजन झालेले, आज त्याची यादी माझ्याजवळ आहे, आजही ते प्रोजेक्ट बंद आहेत. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने केसरकर केसरकर साहेबांनी गेली दहा वर्ष दोन हजार अगदी दहापासून राणे साहेबांचा ज्या पद्धतीने दहशतवाद असेल द्वेष केला, भारतीय जनता पक्षाचा सुद्धा त्या ठिकाणी द्वेष केला, फक्त सोयीनुसार राजकारण करणं ह्याच्यामध्ये त्यांचा हात केसरकर साहेबांचा कोणी धरू शकत नाही. मला आज त्यांच्याबद्दल निश्चित आदर आहे की आदर आहे, पण आदर जरी असला तरी तुम्ही ज्या गोष्टी जनतेसाठी करायला पाहिजे. मला वाटलं होतं की चांदा ते बांधा सिंधुरत्न तुम्ही मोठ्या प्रमाणात काहीतरी लोकांचं दरडोई उत्पन्न वाढवा, पण आज त्याच्या चाळीस चाळीस मिटिंग तुम्ही प्रशासकीय घेता, आजही प्रस्ताव पेंडिंग राहत आहेत. आणि मग त्याच्या एवढ्या मिटिंगा घेऊन कुठे काय मला सांगा ह्याच्यामधनं आर्थिक बदल मला या योजनेमधनं दिसत नाही. कदाचित करोडो रुपये खर्च झाले असतील कागदोपत्री, पण मला प्रत्यक्ष वस्तू इथे सांगा की एवढी ह्या ठिकाणी महिला सक्षम झाल्या आहेत, तरुण सक्षम झाले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.